चल झुले, चल ये इकडे. लय पळायला लागली, हम्म. पळायला लागली. आणली आज फिरवायला जरा थोडं. चल चल ये, चल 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 चल. देऊ लाईटी गेल्या.
टाकण्यापेक्षा समजा धान्य एका
लय आणलं होतं त्या काळू तिकडनं.
तर आमचा आज घट बसवलाय बरं का. इकडं विठ्ठल रुक्मिणी आहे का, आणि इकडं गणपती बाप्पा, इकडेही घट बसवलाय.
देवा परत सकाळ ठेवले नाही.
तर हे असा घट बसवलाय आज. सगळं ओके मध्ये झालेलं आहे, सगळं जिथल्या तिथं.
ओके मध्ये
हां, ओके मध्ये. काय म्हणते देऊ?
काय नाही, निवांत आहे. तुमचं कसं काय चाललंय सांगा कमेंट मध्ये.
तर आहे आम्ही बी निवांत आहे. आज झालंय सगळं धुणं सारवून ओके मध्ये घट बसवून. इकडं चालू आहे काय स्वयंपाकाचं, उपास पण आहे इथं.
होय.
आणि इकडे ही झुली यायला आमच्या बांधली, मग आणली फिरवून. हा का, सगळं झालंय क्लिअर कट दोन ओके मध्ये.
ओके ओके.
काय म्हणते झुले?
आमच्या जुलीला बी धुतलंय मस्त पैकी आज.
आज हिला सुद्धा धुवून टकटकीत केली एक नंबर नुसती. होय अण्णा?
घेतली.
हा, सकाळीच धुतली हिला आज दसऱ्याची.